Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी येरमाळा पोलीस ठाणे आणि येडाई व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्र येरमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी महिन्याचे औचित्य साधून नशामुक्ती रॅलीचे आयोजन करण्यात आले. येरमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्रामजी भालेराव, व्यसनमुक्ती केंद्राचे सर्वेसर्वा संदीपजी तांबारे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व गावातील तरुण मंडळीने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सदरील रॅलीमधील तरुण स्वतः व्यसनातून मुक्त होऊन इतरांनाही व्यसनापासून मुक्त होण्याचा संदेश गावभर या व्यसनमुक्ती रॅलीच्या माध्यमातून देत असतानाचे चित्रण आम्ही आपल्यासमोर लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. व्यसनमुक्ती केंद्रामध्ये स्वतःला तणावमुक्त ठेवण्यासाठी झुंबा नृत्य या प्रकारातून शारीरिक व्याधी आणि वेदनापासून आराम, त्याचबरोबर या ठिकाणी हे नृत्य आपण पाहत आहोत जे स्वतःला तणावमुक्त ठेवण्यासाठी मानसिक संतुलन आणि शारीरिक अनेक व्याधीपासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी झुंबा नृत्याच्या माध्यमातून या ठिकाणी हे नृत्य सादर करताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. स्वतःला नेहमी आनंदी आणि तणावमुक्त ठेवण्यासाठी झुंबा नृत्याच्या माध्यमातून व्यायाम आणि मानसिक संतुलन या सर्वांचा संतुलितपणे या झुंबा नृत्याच्या माध्यमातून हे सर्व मद्यपी व्यसनातून मुक्त होत सर्व तरुण पिढीला व्यसनमुक्तीचा संदेश या ठिकाणी या नृत्याच्या माध्यमातून आपल्याला देत असताना या ठिकाणी दिसत आहे. प्रसंगी येरमाळा गावातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य इत्यादी मान्यवर या ठिकाणी दिसत आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील अनेक शिक्षक, विद्यार्थी बहुसंख्येने रॅलीमध्ये उपस्थित होते. त्याचबरोबर व्यसनमुक्ती केंद्रातील कर्मचारी, पोलीस ठाण्याचे अनेक कर्मचारी व्य व्यसनमुक्ती रॅलीमध्ये सहभागी होत असताना या ठिकाणी आपण पाहत आहोत.
खूप खूप आभार.
आपली माफी मागतो. आजचा कार्यक्रम अंमली अंमली पदार्थ प्रिव्हेन्शन मंथ या अनुषंगाने आपण ग्रामपंचायत, पत्रकार बांधव तसेच येडाई व्यसनमुक्ती केंद्र आणि आपले येडेश्वरी देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आणि ह्या रॅ-, रॅलीमध्ये सर्वांनी आपल्या स्वखुशीने सहभाग घेतला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. संस्कारामध्ये किंवा सत्संगमध्ये शिकवल्या जातात किंवा सांगितल्या जातात, पण त्याचं मनापासून लक्ष कोण देत नाही. काय आता बोलण्यासाठी खूप आहे, परंतु मला माहित आहे की सगळे मान्यवर बी परेशान आहेत. तुम्ही देखील आज सकाळी दहा वाजूपासून आहे तिकडं काय, परंतु महत्वाचा विषय हाच आहे की आपण एवढे पंधरा वीस जण आहात. आज मला वाटतंय थर्टी म्हणजे तीसच्या पुढेच आहेत आणि ही वेळ आज तुम्हाला कुठेतरी डिटेन्शन करून ठेवण्याची येते का बरं तुमचा विचार.
तात्या त्याला प्रवचन म्हणतात, आमच्या व्यसनमुक्तीच्या भाषेत त्याला काउन्सिलिंग म्हणतात. हे ऐकून मला असं वाटायला की साहेब तुमचा निवांत असणारा आठवड्यातून एक दोन तासाचा वेळ जर येडाई व्यसनमुक्ती केंद्रात मिळाला तर नक्कीच हजारो आमच्यासारख्या युवकांच्या आयुष्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
बार्शीला काय शंभर सांग, दोनशे माणसं रोज चांगली होऊन जातात. आणि बाबांनो बघा, मी बी तुमच्यातला साधारणच माणूस आहे, मी काय लय भारी नाही, पण जिल्हा परिषद सदस्य कशामुळे झालं तर मी चांगलं काम केलं आणि प्रत्येक माणसाचं काम केलं. तुमचं आणि आयुष्य गेलेलं नाही. तुम्ही आणि आताची वय असेल चाळीस पंचेचाळीस, जर डॉक्टर साहेबाच्या माध्यमातून आज हजारो पेशंट चांगले झाले तर आज आपण आता त्यांच्यासाठी गावकरी येरमाळा आणि तुम्ही पेशंट आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजा की महाराष्ट्रात किती डॉक्टर आहेत, पण डॉक्टर साहेबाला लोकांना नीट करायचं की गुण आई येडेश्वरीनंच दिलेला आहे त्यांना. आणि येडाईच्या नावानंच येरमाळ्यात व्यसन मुक्ती त्यानं पहिले काढलं. आमच्या येरमाळ्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर दिल्लीपर्यंत न्यायचं काम हे डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे.
खरंच आपल्या गावचे प्रतिष्ठित लहू पाटील म्हणल्याप्रमाणे की व्यसन ही नुसतं एका दारूचंच नाही तर अनेक प्रकारचं व्यसन आहे आणि ते प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लागलेलं असतं. त्याचा आपण बारीक विचार केला तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या लक्षात येऊ शकतात. त्यांनी सांगितलं एक प्रकारचा मोबाईल. मलाही असं म्हणायचं की कुठलाही कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हे एक प्रकारचं व्यसनच आहे. आपण मला वाटतं जास्त जेवलो किंवा एक तांब्यावर तूप पेलो तर काय होईल, साहजिकच आहे आपल्याला त्रास होईल. म्हणजे अतिरेक जे ज्यावेळेस आपण करतो त्याचा निश्चितच आपल्याला त्रास होतो. जास्त रात रात जागून जर आपण मोबाईल बघत असाल तर साहजिक आहे तुमच्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होणार आहे. म्हणजे आपण कधीही विचार करताना असा विचार करा की कुठलीही जर अतिरेकपणा जर आपल्या अंगात घुसला तर ते व्यसन ठरते. त्याच्यापासून आपण सर्वांनी यापासून थोडंसं अलिप्त व्हावं.
असतात त्या व्यसनापासून दूर कसं जायचं यासाठी डॉक्टर साहेबांनी सर्वांनाच तुमच्या रॅलीच्या माध्यमातून आपला तणावमुक्त कसा करता येईल आणि त्याच्यापासून दूर कसं जाता येईल याच्यासाठी जो संदेश आपल्या झुंबा डान्सच्या माध्यमातून या समाजाला देण्याचा प्रयत्न केला तो खरंच अतिशय छान होता. का तर हा डान्स जो आहे तो फक्त व्यसन असणाऱ्या व्यक्तीनंच करावा असं काही नाही डॉक्टर साहेब. जो व्यक्ती व्यसन करत नाही त्याला सुद्धा आपल्या शारीरिक व्याधीला सामोरं जावं लागण्याची परिस्थिती सध्याच्या काळामध्ये आहे. आपण फक्त व्यसन करतो किंवा दारू नशा घेतो याच्यातूनच आपल्याला आजार जडतो असं काही होत नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जो रोज अन्न खातो त्या अन्नामधून सुद्धा आपल्याला थोडं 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 विष किंवा पॉयझन मिळत आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. त्यामुळे या रॅलीच्या माध्यमातून समाजोपयोगी असा जो आपण संदेश दिलाय त्या खरोखरच अतिशय चांगला आहे आणि त्याचा सर्वांनी उपयोग करून घेतील. तसेच इथं जे व्यसन सोडण्यासाठी तुमच्याकडे व्यक्ती आहेत त्यांनी इथून जाताना सुद्धा संकल्प करून जावं की मी गेल्यानंतर माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण दोन व्यक्तींना जरी हा संदेश देऊन त्यांना त्याच्यापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच एक दिवस असा येईल आपला महाराष्ट्र आणि भारत देश हा व्यसनापासून खूप दूर गेलेला असेल. एवढा बोलतो मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।